नमस्कार मंडळी, आज काय स्पेशल? तर आज katachi aamti बनवलेली आहे. तर माझे होळीचा व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता, तर म्हटलं आता एडिट करून टाकून द्यावा. त्यासाठी हे जे आपण पुरण शिजवलेली डाळ असते ती ठेवली आणि थोडंसं डाळीचं पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण मसाले भाजून घेऊया. इथे लोखंडी तव्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये खूप सारं खोबरं घातलं. खोबरं अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. छान असं आपण याला लालसर भाजून घेणार आहोत. मस्त असं लालसर भाजून घ्यायचं आहे खोबरं. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात. डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते मी याला. मी आता हा जो मसाला आहे शक्यतो लोखंडी तव्यावर भाजते, खूप छान भाजला जातो हा मसाला. त्यानंतर त्याच तव्यावरती अद्रक लसूण घातलं आणि त्यामध्ये चार पाच मिरच्या घातल्या. आता हेही थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेतलेलं आहे. अद्रक लसूण पण खरपूस भाजलं गेलं पाहिजे. मस्त असं हे भाजून घेऊयात आपण. आता हे पण काढून घ्यायचं. तव्यावरती घालायचं आहे आपल्याला आता इथे धने आणि थोडेसे खडे मसाले. खडे मसाले काही घेतले नाही, फक्त दगडफूल जो असतो मसाल्यांतला तो घेतला आणि एक चमचा जिरे घेतले आणि एक चमचा धने. आता हे सगळं एकत्र भाजून घेतलं आणि हेही काढून घेतलं. त्यानंतर एक चमचा तीळ टाकले. हे तीळ अशा प्रकारे सर्वत्र उडालेले होते, तो पटकन काढून घेतले आणि खूप सारा कांदा घातला. मी आता कांदा गॅसवर भाजलेला नाही आहे. मी असं वाचलं होतं की गॅसवरती कांदा भाजू नये, म्हटलं चला तव्यावरती भाजून पाहूयात. तर अशा पद्धतीने तव्यावरती कांदा भाजून घ्यायचा आणि स्टार्टिंगला कांदा भाजताना तेल टाकायचं नाही, म्हणजे लवकर कांदा भाजला जातो. आणि मध्ये थोडंसं लालसर कांदा झाला की मग थोडंसं एक चमचा तेल टाकू शकतो आपण. छान असा कांदा भाजून आपला तयार होऊन जातो. लालसर छान, जेवढा कांदा आपण भाजून घेऊ तेवढा छान कलर येतो आपल्या कटाच्या आमटीला. हे काढून घेतलं. जी डाळ होती ती पण भाजून घ्यायची आहे आपल्याला. इथे डाळ जी आहे ती पण भाजून घेतलेली आहे. म्हणजे मसाला बारीक करेपर्यंत मी काय केलं, डाळ भाजत घातलेली होती, ती काढलीच नाही, तव्यावरतीच ठेवली आणि मग मसाला बारीक करून घेतला एकत्र. ती जी डाळ होती ती पण दुसऱ्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली. कढई तापत ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. आता तेल तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जर तरी वगैरे तरी वगैरे पाहिजे असेल तर जास्तही घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. त्यामध्ये जिरे टाकले एक चमचा आणि खूप सारा कढीपत्ता घातला. आणि हे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आहे, हे मी मिक्सरला थोडंसं लसूण घेतला आणि एक तुकडा खोबरं घेतला आणि ते मिक्सरला फिरवून घेतलं होतं. तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटून पण घालू शकता, खूप टेस्टी लागते याने katachi aamti. आणि छान असं लालसर परतल्यानंतर यामध्ये बारीक केलेला मसाला घातला.
नंतर यामध्ये घालायचे कोरडे मसाले. एक चमचा हळद घातली, छोटा चमचा म्हणून एक चमचा हळद, एक मोठे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला, एक चमचा आपला घरचा काळा मसाला जो असतो तो घातला आणि दोन मोठे चमचे लाल तिखट घातलं. आता तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता किंवा मी मी याच्यात हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे म्हणून दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. आणि katachi aamti कशी झणझणीत खायला मजा येते. आणि जेव्हा मसाले परतत होते तेव्हाच यामध्ये कोथिंबीर घातली, त्याला कोथिंबीरचा छान असा फ्लेवर येतो. आणि मस्त आपल्या भा आता कटाच्या आमटीच्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये मी डाळीची जी पेस्ट बनवून घेतली होती, डाळ आपण जी तव्यावरती भाजली होती ना, त्याची मी पेस्ट तयार करून घेतली आणि ही यामध्ये घालून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आमटीचं पाणी. आता एकदा मी काय केलं, जे येळवणी होतं, म्हणजे जे येळवणी आपण डाळीचं पाणी ठेवतो त्याला येळवणी म्हणतात, ते होतं, त्याचं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं टाकून घेतलं, थोडंसं परतून घेतलं पुन्हा एकदा आणि पूर्ण येळवणी यामध्ये घालून घेतलं. तुम्हाला कमी किंवा जास्त किती घट्ट आहे येळवणी त्याच्यावरती आहे ते. तर मी आता इथे हे घातलं. आपले याच्यावरती तर एवढी आमटी आपल्याला बस होणार नाही आहे, म्हणून पुन्हा एकदा गरम पाणी केलं आणि यात घालून घेतलं. आता इथे आपली आमटी उकळण्यासाठी तयार आहे. यातमध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता जरी याला तरी दिसत नसेल, जेव्हा ती आमटी उकळते ना खूप छान अशी तय तरी येऊन जाते त्याला, साईडनं पाहू शकता तुम्ही, छान मस्त तरी आलेली आहे. आता आमटी आपली उकळलेली आहे, जवळजवळ आमटी आपली इथे रेडी झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे आणि घट्ट आणि पातळची कन्सिस्टन्सी पण खूप छान झालेली आहे. तर मस्त पुरणपोळी आपली तयार आहे. पुरणपोळी आणि रशी मला खूप कॉम्बिनेशन आवडतं. चला तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.